Shikshan Prasarak Mandal Kurundwad सैनिकी पॅटर्न निवासी शाळेत पार पडली मतदान प्रक्रिया. गुरुवार दिनांक तीन आठ दोन हजार तेवीस रोजी शालेय निवडणूक होणार हे घोषित करण्यात आले. अर्ज भरणे, माघार घेणे, प्रचार करणे, प्रत्यक्ष मतदान व मतमोजणीची तारीख ठरली. गुरुवारी अर्ज दाखल करून शुक्रवारनंतर प्रचार करण्यास सुरुवात झाली. उमेदवारांनी वर्गासाठी, शाळेसाठी काय काय करणार आहोत याची माहिती मतदारांना दिली. शुक्रवारी प्रचार संपला. शनिवारी मतदानाचा दिवस. प्रत्येक वर्गाची मतपत्रिका उमेदवारांच्या नावासह होती. मतदान कक्ष तयार करण्यात आले. केंद्राध्यक्ष, मतदानाधिकारी, उमेदवार प्रतिनिधी यांचे नियोजन करण्यात आले. हलगीच्या ठेक्यावर सर्व उमेदवारांचे स्वागत करण्यात आले. सर्व उमेदवार मतदारांना नमस्कार करताना दिसून येत होते. प्रत्यक्ष मतदान कसे केले जाते याचा अनुभव बालसैनिकांनी घेतला. मंगळवार दिनांक आठ आठ दोन हजार तेवीस रोजी मतमोजणी होऊन निकाल घोषित करण्यात आला. यावेळी पाचवी ते सातवीमधून प्रथमेश रवींद्र पाटील व आठवी ते दहावीमधून तेजस पोपट जमदाडे हे विजयी घोषित झाले. सर्व विजयी उमेदवारांचे बालसैनिकांनी अभिनंदन केले. सैनिकी न्यूज, कुरुंदवाड.